हाय सर्वांना, खूप दिवसातून व्हिडिओ येतोय. आता माणसाला ताई आरीवर्कचे व्हिडिओ येत होते, छान येत होते, सगळ्यांच्या कमेंट आल्या, आम्हाला बी शिकायचं आहे, तुम्ही शिकवचाल का? तर ती बॅच होती, मी बाहेर शिकवायला जात होती, ते बघत बघत मी पापडाचा पण बिझनेस चालू केला आणि छान असा रिस्पॉन्स खरंच मिळतोय. मग चालत लग्नाच्या पण ऑर्डर आल्यात, तर म्हणलं चला काढूया एक व्हिडिओ. तर तुम्हाला ही पापड घ्यायचे असेल तर मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, माझा तुम्हाला नंबर देते, तुम्हाला पोचतील. तर चला म्हटलं कसे घरी बसून चार पैसे पण कमवलं पाहिजे. आता मुलं मोठी झालेत तर कसं काय बघा आपलं पापड रंगीबिरंगी केलं. तर ल लग्नाचा रुखवत म्हणलं की जरा रंगीबिरंगीच पाहिजेत. ह्याला पण लय मेहनत असते हो. मग आणि पापड शिजल्याशिवाय तर करता येत, तुकडं पडते, चिरा पडते, त्याला शिजवायला खूप वेळ जातो. कुठलंही म्हणतात ना कष्ट, कुठलाही उद्योग करा, कष्टाशिवाय पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक करावं लागतं, त्यावेळेस धंदा हा आपला प्रामाणिक चालतो. तर जवळजवळ एक महिना झालं माझा पापडाचा बिझनेस चालू आहे आणि छान लोकांनी प्रतिसाद दिला आणि इथून पुढं पण तुमचा मला प्रतिसाद हवा आहे. बघू शकता लोणच्याचं पण चालू करायचं आहे, लोणचं पण आपल्याला बनवायचं आहे. तर तोपर्यंतही लग्नाचे वगैरे ऑर्डर आहेत आणि येतात पण अशी वरवर, ते पण घेते आहे. म्हणतात चला काढूया एक व्हिडिओ. तर मी आरीवर्क शिकवायला जायचे, तिथनं आल्यावर चारच्या पुढं आम्ही करायचो, रात्री आठ नऊ वाजता दोन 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 किलो करायचो आणि भारी वाटायचं बाबा हां आपण सुरुवात केली, लोकं पण आपल्याला प्रतिसाद देतात, भारी वाटतं. कारण धंदा कुठलाही करायचा म्हटलं तर थोडंसं आपण हेच होतं, पण नाही काय चा छानपैकी असं शिक्षकांनी म्हणजे मॅडम लोकं जे आहेत तर त्यांना होत नाही सर्व्हिसमुळे बनवता किंवा त्यांना जमत नाही असं, तर त्यांनी पण घेतली आपल्याकडनं एक अर्धा नाही तर दोन दोन किलोच्या ऑर्डर त्यांनी दिलत्या आणि खरं त्यांच्यापर्यंत गेल्या आणि त्यांनी छानपैकी अशी कमेंट केली, खरंच तुमचे पापड खूप छान आहेत. ह्यातच मला खूप समाधान वाटलं की हा आपला पापड त्यांना आवडला, त्यांच्यामुळं अजून त्यांच्या मैत्रिणींनी सुद्धा मला ऑर्डर दिली. तर म्हटलं चला, फक्त मी त्यांना देताना वगैरे काय व्हिडिओ वगैरे काढला नाही किंवा तिथं काय असं म्हणजे शॉर्ट पण नाही काढला व्हिडिओ, पण त्यांच्या भावना माझ्यापर्यंत त्यांनी व्यक्त केल्या, खरंच ताई तुमचे पापड खूप छान आहेत. म्हटलं चला काढला असा छोटासा व्हिडिओ तर बघा.